नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. ताजी अपडेट आहे दुपारनंतरची. पिंपळगाव बसवंत बाजार समिती कांदा आहे पोळ. तर पोळ कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आवक आहे 18,000 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 300 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे 1450 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 1953 रुपये क्विंटल पोळ कांदा विकलेला आहे. तर हे होते पिंपळगावचे कांदा बाजार भाव.